Hey guys, welcome back my videos. तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या आयुष्यात बदल हवा असेल तर आधी आपल्यालाच बदलायला लागेल. कारण आपण सगळे मोठी स्वप्न पाहतो, चांगली नोकरी, स्वतःचं घर, नाव, पैसा, यश. पण प्रश्न असा आहे की आपण त्या स्वप्नांसाठी रोज कितीतरी काम करतो करतो का खरंच? तर यश एका रात्रीत मिळत नाही. यशासाठी लागते मेहनत, सातत्य आणि संयम. खूप वेळ आपण सुरुवात करतो पण मध्येच थांबतो, कारण आपल्याला लोक काय म्हणतील अशा गोष्टींची भीती वाटते. आत्मविश्वास कमी असतो आणि आपण घाबरतो. पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती सुरुवात असते. ज्यांनी आयुष्यात मोठं काही केलं त्यांनी हजार वेळा चुका केल्या, पण ते थांबले नाही. आज तुम्ही जिथे आहात तिथे तुमच्या कालच्या निर्णयामुळे आहे. परंतु तुम्ही कुठे असाल ते आज तुम्ही काय करता यावर अवलंबून आहे. तुम्ही ठरवा तुम्हाला उद्या कुठं राहायचं आहे. जर तुम्हाला खरंच आयुष्यात पुढे जायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात ठेवा. रोज थोडे शिका. दुसरं, रोज थोडा काम करा. स्वतःवर विश्वास ठेवा, हार मानू नका. लोक हसतील, टीका करतील, थांबवण्याचा प्रयत्न देखील करतील, परंतु तुमचं स्वप्न तुमचं आहे, दुसऱ्याचं नाही. त्यासाठी तुम्ही स्वतः लढायचं कामही तुमचंच आहे. लक्षात ठेवा, जिंकणारे लोक वेगळं काही करत नाही, तर ते काम वेगळ्या पद्धतीने आणि सातत्याने करतात. आजपासून स्वतःला एक वचन द्या की मी थांबणार नाही, मी घाबरणार नाही, मी माझ्या स्वप्नासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आणि करणारच काम. कारण शेवटी यश त्यांनाच मिळते जे शेवटपर्यंत टिकून राहतात. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही पण करू शकता आणि नक्कीच कराल, मला आत्मविश्वास आहे. तुमच्या यशासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.